नमस्कार, मी मिलिंद फाटक. गेल्या फेब्रुवारी महिन्यापासून माझी तुला जपणार आहे ही सिरियल झी मराठीवर सुरू आहे, ज्याचं शूटिंग ठाण्यात ओवळा नाक्याला घोडबंदर रोडवर एका स्टुडिओमध्ये चालतं. मी राहतो अंधेरी लोखंडवाला एरियात आणि तिथून मी रोज प्रवास करून इथे येतो. ज्या प्रवासाला फेब्रुवारी महिन्यात जेव्हा मी सुरुवात केली तेव्हा एक तासाभरात मी पोचायचो. जातानाही साडेदहाला पॅकअप झालं की आम्ही एक तासात घरी जायचो. पण गेल्या काही दिवसात मी दहिसर मेट्रो करून तिथनं रिक्षा करून घोडबंदर मार्गे येत होतो. त्याच्यानंतर मग इथल्या रस्त्यांची जी काय अवस्था व्हायला लागली दिवसेंदिवस, आणि अवस्था हा शब्द मी खूप सिम्पल वापरतो आहे, बिकट, भयंकर, जीवघेणा, अतिशय यातनांनी भरलेला असा प्रवास तो चालू झालेला होता. कारण घोडबंदर रोडवर जेव्हा तुम्ही मीरा रोड फाउंटन हॉटेल सोडता आणि ठाण्याकडे यायला लागता, त्याच्यानंतर रस्ता उरलेलाच नव्हता, फक्त खड्डे होते आणि त्याच्यात ट्रक्स, त्याच्यात सर्व प्रकारची वाहनं त्या रस्त्यावरनं, त्या वाहनांचे चालक स्वतःचा जीव धोक्यात घालून इकडे येत होते, कारण सगळ्यांनाच पैसे कमवायचे, काम करायचे, जगायचे मुंबईसारख्या शहरात, त्यामुळे त्यांच्याकडे पर्यायच नाही आहे. आता गेले काही दिवसात एक विनोद माझ्या कानी आला की पूर्वी मी <laughs> व्हाया मीरा रोड घोडबंदर रोडनी यायचो, नंतर मग मी पवई मार्गे घाटकोपरवरनं यायला लागलो, ज्याच्यात डबल पैसे जातात माझे खरं तर. आता तो विनोद असा होता की आता खरं तर दुबई मार्गे <laughs> मला ठाण्याला येणं जास्त सोपं पडणार आहे कदाचित. जोक्स अपार्ट, पण माझी खरंच जे कोण या रस्त्याच्या प्रॉब्लेमशी कन्सर्न लोकं आहेत त्या सगळ्यांना एक विनंती आहे की प्लीज ज्या काय अडचणी आहेत त्या लवकरात लवकर दूर करा. कारण एक बेसिक रस्ता, चांगला रस्ता लोकांना ये जा करण्यासाठी मिळणं हा त्यांचा हक्क आहे. आणि मी हक्क आहे हे अतिशय जबाबदारीने विधान करतोय, कारण खरंच तो हक्क आहे. प्रवासासाठी रस्ता उपलब्ध करून देणे हे या सर्व ॲथॉरिटीचं महत्त्वाचं काम आहे, बाकी सर्व कामं सोडून. हा कोण मिलिंद फाटक काहीतरी बोलतोय, कुठे त्याच्याकडे लक्ष द्यायचं, असं करून ह्याच्याकडे दुर्लक्ष करणार असाल तर माझं काहीच म्हणणं नाही आहे. मला प्रवास करायचाच आहे, मला पैसे कमवायचेच आहेत, मला मुंबईसारख्या शहरात जगायचंच आहे. त्यामुळे ह्या सर्व यातनांनी भरलेला प्रवास करत मी रोज शूटिंगला येणार आणि त्या यातनांना विसरून लोकांचं मनोरंजन मी करत राहणार, त्यांना हसवत राहणार, त्यांना रडत राहणार, जरी मी रडत रडत प्रवास करत असलो तरीसुद्धा. सो प्लीज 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 या रस्त्यांच्या अवस्थेकडे कृपया लक्ष द्या.